आपल्या प्रभाग क्रमांक 9च्या विकासासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले काँग्रेसकडून उमेदवारी मागणारे आमिर खाटीक. नमस्ते, आज आपण प्रभाग क्रमांक 9 मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार आमिरभाई खाटीक हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमिरभाई खाटीक यांचा विकास काम सांगावं म्हटलं तर ह्या भागात काही नवीन नाही आहे. हा जो हडको कॉलनी आणि इतर लक्ष्मी देऊळ वगैरेचा जो भाग आहे तो बऱ्यापैकी मुस्लिम एरिया आहे आणि या ठिकाणी मुस्लिम जे महिला असतील किंवा लोक आहेत तर त्यांच्यासाठी सदैव विकासाचं काम गेली बरेच वर्ष अविरतपणे या भागात त्यांचं चालूच आहे. त्याचप्रमाणे सामाजिक उपक्रम आणि धार्मिक उपक्रमात देखील हे कधीही मागे पडलेले नाहीत. महिलांसाठी विविध ठिकाणी धार्मिक स्थळांना भेटी देत एक सहल, धार्मिक सहल म्हणून देखील त्यांनी महिलांना घरातून बाहेर थोडासा मोकळा श्वास घेण्यासाठी सोडलेला आहे. आणि प्रभागात सुखदुःखाचं कोणतंही ठिकाण असू दे, म्हणजे सुखदुःखाची कोणतीही वेळ जरी असेल तरी प्रत्येक वेळेला धावून जाणारा, 24 तास नागरिकांच्या सेवेसाठी हजर असणारा हा उमेदवार म्हणजेच आमिरभाई खाटीक यांच्याकडून आज आपण विकास कामाचं विजन काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्ते आमिरभाई.
नमस्कार.
आपलं हे जे उमेदवारी आपण मागितलेली आहे काँग्रेसकडून या 9 नंबर प्रभागात, तर हे उमेदवारी मागण्यामागचा आपला उद्देश काय आहे?
इथं उद्देश आमचा हे आहे की एक विकास व्हायला पाहिजे आमचा वार्डाचा. काय हडको कॉलनीमध्ये थोडंसं प्रॉब्लेम आहेत, ते आम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. काय इकडं बाकीच्या सहारा चौक आहे, रामराम मस्जिद असेल, इकडं साईडला थोडं काम राहिलेलं आहे, रस्त्याचं काम राहिलेलं आहे, ते आम्हाला पूर्ण करून घ्यायचे आहेत. आत्ताचे जे नगरसेवक होते ते इथं काही बघत नाही आहेत, कोण आलेले नाही आहेत. काय इथल्या सगळ्या नागरिकांना माहीत आहे. काय आता त्यांनी 5 वर्षानंतर अजून हडको कॉलनीमध्ये किती नगरसेवक आले की त्यांनी इथल्या लोकांना तुम्ही विचारायचं, लोकं तुम्हाला सांगतील.
हा मागच्या सत्ताधाऱ्यांनी केलेला नाही आहे.
विकास काम म्हणजे आमचं ड्रेनेज लाईन, त्यासाठी ड्रेनेज एवढं आहे. काय ते ड्रेनेज एवढं त्यात लोकं त्यात पडतील, बारकी मुलं वगैरे. काय ते काम झालेलं नाही आहे. पाणी येतं येत नाही, अर्धा तास पाणी सोडतात. आता या बायका सगळ्या रात्री उठणार, पाणी कधी भरणार? त्यांना मी मध्ये पण त्यांना सांगितलं होतं की पाणी तुम्ही 2-3 तास सोडा, म्हणजे त्यांना सकाळी तुम्ही एवढा लवकर सोडणार, सकाळी एवढ्या लवकर ते बायका उठणार, पण काय त्याचं हेच होत नाही ना, पाणी वगैरे त्यांना टायमावर मिळत नाही. काय आता कॉलनीमध्ये आमच्या रस्ते नाही, ते रस्ते बघा, काय इथं रस्ते पूर्ण रस्ते नाही आहेत केलेले त्यांनी, असे ड्रेनेजची कामं नाही आहेत. काय आता मागच्या इथले जे ड्रेनेज होते, ड्रेनेज आपणच करून घेतलेलं आहे इथलं. हे ड्रेनेजचं बरेच वर्ष, 20 वर्ष त्यांनी ड्रेनेजसाठी इथल्या लोकांनी हे केले, पण ड्रेनेज नव्हतं इथे, ते ड्रेनेजचं काम आपण करून घेतलं आहे. अशा प्रभागात कामं भरपूर आहेत, ते करून घ्यायचे आहेत आम्हाला, त्यासाठी आपण उमेदवारी मागितलेली आहे.
आम्हाला असं कळतं की या ठिकाणी आपण गेली काही वर्षांपासून महिलांना एक धार्मिक सहल आयोजित केलेली असते आणि त्याद्वारे आपण त्यांना घरापासून थोडंसं लांब स्वतःमध्ये एक दिवस घालवायसाठी पाठवता, तर याबद्दल थोडक्यात सांगा.
काय नाही, महिलांना कसं पुरुष वर्ग सगळं कायम इकडे तिकडे जात असतो. हां, हे महिला मोकळी घेऊन जरा थोडे जर फिरायला गेले, त्यांना थोडंसं घरातून बाहेर कितीतरी वर्षे ते असं घरातच असतात. काय एवढ्या लांबचा त्यांना प्रवास होत नाही किंवा जात नाहीत. काय त्यांचे त्यांचे एक प्रॉब्लेम असतात, मिस्टर वगैरे इकडे तिकडे कामावर त्यांना जायला, त्यासाठी आपण त्यांना एक मोकळी हवा म्हणून त्यांनी त्यांनी स्वतः जाऊन एन्जॉय करून यावेत, त्यांना कुठलाही असं हे नसावं, बंधन नसावं, त्यासाठी पाठवले.
दोन वेळा आपल्या इकडे महापूर येऊन गेले, त्याचप्रमाणे त्या दरम्यान कोरोनाचा काळ देखील तेव्हाच होता. तर या नैसर्गिक आपत्तीवेळी आपल्या माध्यमातून काय काम झालेलं आहे?
आता आमच्या इकडे काय झालं होतं, इथे शाळे महापूर जेव्हा आलं ना, महापूर जेव्हा आलेला इथं, त्या टायमाला नवमाळ शाळेमध्ये जी लोकं तिकडची इकडे आली राहायला आली होती, त्यासाठी आम्ही तिथं त्यांना राहण्याचं म्हणा, त्यांना ते जे काही अंगावरचं काय पांघरून पाहिजे, काय जेवणाची व्यवस्था, म्हणजे आम्ही सगळीकडनं असं आपल्या लोकांकडनं घेऊन त्यांना पोच केलेला आहे, त्यांची तिथं व्यवस्था केलेली आहे. काय करोनामध्ये जिथं जिथे वारले तिथं कोण नातेवाईक कोण येत नव्हते, त्या टायमाला आम्ही जाऊन स्वतः तिथं त्यांचं अंत्यविधी करून आलेलो आहे. असे तिथले कामं केलेले आहेत. आता इथली बाकीची कामंसुद्धा आम्हाला पूर्ण करायची आहेत.
आपण पाहतोय की या ठिकाणी महिला सध्या खूप असुरक्षित अशा झालेल्या आहेत आणि आपला हा भाग बऱ्यापैकी बऱ्याच अंशी संजयनगरचा देखील भाग इथं मोडतो आणि इथं तर आपण पाहतोय की गुन्हेगारी प्रवृत्ती जास्त प्रमाणात बोकाळलेली आहे. म्हणजेच तरुणांमध्ये नशेखोरी पण वाढलेली आहे आणि त्या माध्यमातून बलात्कार, खून वगैरे सारखे जे गुन्हे घडतायत, तर या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आपलं काय विजन असेल?
आमचं आता विजन असं असणार आहे, जिथे जिथे काही नशेचे वस्तू मिळतात ते आम्हाला सगळ्यात पहिला बंदी करायचं आहे. ह्याच्या आधी पण पोलिसांना आम्ही इथून फोन करून सांगितलं, इथं तर असं नशा करतात, इथं आहेत. कारण का आज ही मुलं जी नशा करतात, हे मुलांचा नशा पहिला बंद होणं गरजेचं आहे, कारण हेच पुढचं भविष्य आहे. आज त्यांना नशा केल्यानंतर आपली आई आहे, बहीण आहे, काय आहे, त्यांना स्वतःला कळत नाही, त्यातनं त्यांना सगळ्यांना बाहेर काढायचं आहे. काय जिथं जिथं आम्हाला वाटतं आहे काही मेडिकल्स होते, काही हे आहे जिथं नशेच्या गोळ्या मिळतात, कुठं काही वस्तू विकतात, काय ते आम्हाला सगळे तिथं बंद करायचं आहे. आणि आमच्या एरियामध्ये आम्हाला सगळं असं सगळं बंद करून प्रत्येकाला नशामुक्त व्हावं असं आम्हाला तिथं करायचं आहे.
लहान मुलं ही देशाचं भवितव्य घडवतात हे तर आपल्याला माहितीच आहे. तर लहान मुलांच्या विकासासाठी किंवा त्यांची बुद्ध्यात्मक चाचणी वाढावी आणि त्यांची बुद्धिमत्ता वाढावी आणि त्याचप्रमाणे त्यांचा खेळातला रस देखील वाढावा, यासाठी आपण काय कराल? कारण आपण पाहतो की मुलं आता अगदी एक 2-3 महिन्याची असली तरी त्यांच्या हातात घरातल्यांनी सुद्धा मोबाईल दिलेला असतो आणि त्यांना ओघाओघानं ती सवय लागते. तर मोबाईल मुक्त आपला प्रभाग व्हावा मुलांच्यासाठी, तर यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
सर्वात पहिला तर मुलांना मोबाईल देणं सर्व पालकांनी बंद केलं पाहिजे, सर्वात महत्त्वाचं आहे ते. काय आणि मुलांच्यासाठी इथं आपल्या ते एकही उद्यान नाही आहे आमच्या इथं तरी, हडको कॉलनी तर काहीच नाही आहे, मग ते कुठं खेळणार?
मग ते कोणाच्या दारात खेळतात, कोणाचं काय असं आहे. त्यापेक्षा आम्हाला इथं एखादं भूखंड महापालिकेचा बघून तिथं आम्हाला एक त्यांच्यासाठी उद्यान करायचं चांगलं. जे उद्यान असं पाहिजे की तिथं फक्त मुलं खेळायला पाहिजेत. तिथं असं कोण मुलं जास्त माणसं वगैरे तिथं बसून पोरं वगैरे ते टवाळकी नाही करायला पाहिजे. तसा एखादा म्हणजे बघून तिथं उद्यान तिथं करणार आहे बारक्या मुलांच्यासाठी, असं आमचं आहे. आणि जास्त करून आम्हाला लोकांच्या आरोग्यासाठी जे कामं करायचे आहेत ते आता आता काय झालं, पब्लिक एवढी लोकं आहेत, गरीब आहेत. आज त्यांच्या दवाखान्याचं बघितलं की दवाखान्यात गेले की तुम्हाला माहितीच आहे की गेल्याबरोबर 20,000 10,000 बिलापासून सुरुवात झाली आणि एवढ्या इथल्या लोकांची परिस्थिती नाही आहे. त्यासाठी सगळ्यात पहिला आम्हाला इथे एक दवाखाना महापालिकेचा काय आरोग्य केंद्र, त्यावर आम्हाला जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे.
तर आपल्या सोबत जोडले गेले होते आमिरभाई खाटीक. यांचं विकासाचं विजन अतिशय चांगलं आहे आणि या भागातून त्यांना उत्तम असा प्रतिसाद देखील आहे. आमच्या सर्व न्यूज टीमकडून त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.